नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता दहा जुलै नंतर संपूर्ण राज्यात शंभर टक्के वाढणार या ठिकाणी पावसाचा जोर. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता दहा जुलै नंतर संपूर्ण राज्यात शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर. पण दहा जुलै नंतर आता संपूर्ण राज्यात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता दहा जुलै नंतर संपूर्ण राज्यात शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता दहा जुलै नंतर संपूर्ण राज्यात शंभर टक्के वाढणार पावसाचा जोर. पण दहा जुलै नंतर असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता दहा जुलै नंतर संपूर्ण राज्यात वाढणार पावसाचा जोर? या असणाऱ्या स्थितीमध्ये काय आमच्या जिल्ह्यात, आमच्या तालुक्यात, वाडी वस्तीवर, गाव खेड्यात आणि शेत शिवारात दहा जुलै नंतर जोरदार पाऊस होणार काय? या प्रश्नाचं आता घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, बंगालच्या उपसागरातील जी शाखा मागच्या काही आठवड्यापासून कमकुवत होती ती आता शक्तिशाली होत आहे. सोबतच आपल्या राज्यामध्ये पावसाचा जोर वाढण्यासाठी जी त्या ठिकाणी परिस्थिती आहे किंवा मान्सूनचा जो आस आहे तो दक्षिणेकडे झुकायला हवा आणि आणखीन तो झुकलेला नाही.
परंतु दहा जुलै पासून मान्सूनचा हा जो असणारा कमी दाबाचा पट्टा आहे त्याचा आस दक्षिण दिशेच्या दृष्टीनं झुकणार आहे आणि यामुळे आपल्या राज्यामध्ये चांद्यापासून बांध्यापर्यंत आपल्याला पावसाचा जोर सर्व दूर वाढताना दिसणार आहे. यामध्ये विदर्भ आणि कोकणात पावसाचा जोर अधिक असणार आहे. त्या तुलनेमध्ये पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि मराठवाड्यात पावसाचा जोर कमी असेल. परंतु लक्षात घ्या, आतापर्यंत जेवढा पाऊस कोसळला त्याच्यापेक्षा जास्त पाऊस हा आपल्याला दहा जुलै नंतर संपूर्ण राज्यात कोसळताना या ठिकाणी दिसणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता कसं आहे मित्रांनो, पाऊस तर त्या ठिकाणी वाढणार, पण एक आणखीन अनुकूल वार्ता म्हणजे काय की ला निनाचं आगमन होण्यासाठी परिस्थिती आता अनुकूल होत आहे आणि यामुळं ला निना येत्या पंधरा ते वीस दिवसात कधीही या ठिकाणी स्टार्ट होऊ शकतो. त्यामुळं राज्यामध्ये पावसाचा जोर हा वाढू शकतो. मग भविष्यात पावसाबद्दल लेटेस्ट माहिती व अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.